रविवारी पहाटे तीन जिल्ह्यातील पथकाने आष्टी तालुक्यातील कडा येथे टाकळी आमिया रोडवर असलेल्या एका पत्राच्या शेडमध्ये धाड टाकून तब्बल दहा ते पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दुधाची भेसळ करण्यासाठी लागणारी पावडर पोलिसांनी व प्रशासनाने जप्त केलेली आहे. या कारवाईनंतर माजी मंत्री सुरेश धस आक्रमक झालेले आहेत. सुरेश धस यांनी दुधामध्ये भेसळ करणाऱ्याच्या विरोधामध्ये मोठी भूमिका घेतलेली असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यांनी सुरेश धस यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जारी केलेला आहे, एक संदेश सोशल मीडियावरती टाकलेला आहे आणि त्यांनी या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेणार आहेत आणि भेट घेऊन दुधामध्ये भेसळ करणाऱ्याच्या विरोधामध्ये एक कायदा, नवीन कायदा अंमलात आणावा अशी ते मागणी करणार आहेत.
आणि हा
नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे, नेमकं त्यांची मागणी काय आहे हे आपण जाणून घेऊया. पाहूया आपण नेमकं ते काय म्हटले ते.
दूध भेसळखोरांच्या विरोधात राज्य सरकारने एक स्वतंत्र कायदा करावा किंवा जसं वाळू माफिया आणि गुटखा माफिया याच्यामध्ये मोका कायद्यांतर्गत समावेश केला तसा दूध माफिया, दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये भेसळ करणाऱ्या लोकांच्या विरोधात मोका कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि हा निर्णय येणारी कॅबिनेट किंवा जास्तीत जास्त पुढची कॅबिनेट याच्यामध्येच घेण्यात यावा अशा प्रकारची आग्रही भूमिका, मागणी ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि दुग्ध विकास मंत्र्यांना मी करणार आहे.